नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भूगोल या विषयावरील भाग तीनमध्ये संभाव्य प्रश्न बघणार आहोत, जे की भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, डॅश ही कोकणातील सर्वाधिक लांबीची नदी आहे. तर कोकण विभागात सर्वात लांब नदी असलेली नदी आहे उल्हास नदी. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. उल्हास ही नदी रायगड जिल्ह्यात बोरघाटात राजमाची टेकड्या तेथे उगम पावते, म्हणून आपला पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे, महाराष्ट्रातील एकूण पाच ज्योतिर्लिंगांपैकी मराठवाड्यात किती ज्योतिर्लिंग आहेत? तर मराठवाड्यात पाचपैकी तीन ज्योतिर्लिंग मराठवाड्यात आहेत. औंढा नागनाथ, परळी वैजनाथ आणि घृष्णेश्वर हे तीन मित्रांनो जे छत्रपती संभाजीनगर विभाग अर्थात मराठवाडा विभागामध्ये तो येतो. पुढे, भारताची सर्वात लहान सीमा कोणत्या देशाशी वाटलेली आहे? सर्वात लहान सीमारेषा तर ती आहे भारत आणि अफगाणिस्तान, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. भारत अफगाणिस्तानशी केवळ एकशे सहा किलोमीटर लांबीची सीमा शेअर करतो, तीही मित्रांनो पी ओ केमध्ये. पुढे, बॉक्साईटचे साठे प्रामुख्याने कोणत्या खडकात आढळतात? बॉक्साईटचे साठे ते आढळतात जांभा खडक. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर होईल. बॉक्साईट हे ॲल्युमिनियमसाठी महत्त्वाचे खनिज असून ते जांभा खडकांमध्ये सापडते. जांभा खडक म्हणजे मित्रांनो आपण इंग्रजीमध्ये त्याला बेसॉल्ट खडक म्हणतो, जे कोकण आणि सातपुडा भागात मोठ्या प्रमाणात आढळते. पुढे, उत्तर भारत आणि दक्षिण भारत यामधील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून कोणती पर्वतरांग ओळखली जाते? तर ती पर्वतरांग आहे विंध्य पर्वतरांग. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. विंध्य पर्वतरांग मध्य भारतात पसरलेली असून ती उत्तर आणि दक्षिण भारत यांच्यातील भौगोलिक सीमारेषा मानली जाते. पुढे, डॅश ही जगातील सर्वात लांब हिमनदी आहे. तर जगातील सर्वात लांब हिमनदी म्हणजे लिंबर्ट नदी. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल, जी अंटार्क्टिका खंडामध्ये आहे आणि सुमारे चारशे दोन किलोमीटर लांबीची ती आहे लॅम्बर्ट नदी. पुढे, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहे? भामरागड टेकड्या जे महाराष्ट्र राज्याच्या अतिपूर्वेकडील टेकड्या आहेत, तर अतिपूर्वेकडील टेकड्या असल्यामुळे जिल्हाही अतिपूर्वेकडील, तर तो जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर होईल. या भागात मित्रांनो नक्षलवाद्यांचे प्रमाण जास्त असून तो दुर्गम आदिवासी प्रदेश आहे. पुढे डॅश हे महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर आहे. तर महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर तो आहे साल्हेर शिखर. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात ते स्थित आहे साल्हेर शिखर. पुढे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे संरक्षित क्षेत्र डॅश राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले. मेळघाट व्याघ्र प्रकल्प तर तो गुगामल राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. हे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित झाले. पुढे शून्य अंश रेखावृत्त म्हणून ओळखली जाणारी काल्पनिक रेषा इंग्लंड या देशातील कोणत्या शहरातून जाते? तर ही जी काल्पनिक रेषा आहे शून्य अंश रेखावृत्त म्हणून ते ग्रीनविच या शहरातून जाते, जो की इंग्लंडमध्ये आहे. ग्रीनविच मेरिडियन असं म्हणतात मित्रांनो त्याला, शून्य अंश रेखावृत्त. ती पृथ्वीला पूर्व आणि पश्चिम गोलार्धात विभागते. पुढे मिनिकॉय हा टापू कोणत्या समुद्रात आहे? मिनिकॉय हा टापू जो आहे तो अरबी समुद्रामध्ये आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. मिनिकॉय हा लक्षद्वीप बेटांचा एक भाग असून तो अरबी समुद्रामध्ये आहे. लक्षद्वीप हा भारताचा एक केंद्रशासित प्रदेश आहे, ज्यामध्ये मिनिकॉय या टापूचा समावेश होतो. पुढे पृथ्वीपासून सूर्याकडे जाताना सूर्यमालेतील पहिला ग्रह कोणता? पृथ्वीपासून सूर्यमालेकडून जाताना जो पृथ्वीच्या बाजूला ग्रह आहे त्या ग्रहाचं नाव आहे मित्रांनो शुक्र. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर होईल. पुढे भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे? तर तो राज्य आहे आसाम. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर होईल. आसाम हे भारतातील प्रमुख खनिज तेल आणि नैसर्गिक वायू उत्पादक राज्य आहे. आणि मित्रांनो भारतातील पहिले तेल क्षेत्र जे दिग्बोई जे आसाममध्येच आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या मृदेने भारताचा सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे? तर कोणती माती आहे ती, कोणती मृदा आहे ज्यामध्ये भारताने सर्वाधिक त्याचं क्षेत्र व्यापलेलं आहे? तर ती मृदा आहे गाळाची मृदा. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. विशेषतः भारताच्या उत्तर भागात गंगा ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यात या गाळाचे प्रमाण सर्वाधिक आहे. पुढे जोड्या लावा या प्रश्नावर आधारित, तर मित्रांनो इथे जिल्हा दिलेले आहेत आणि जलसिंचन योजना, तर आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर सातारा या जिल्ह्यामधला जलसिंचन योजनेचं नाव आहे कन्हेर योजना. पुढे नाशिकमध्ये मुकणे जलसिंचन योजना. नांदेडमधला फेमस आहे तो विष्णुपुरी, विष्णुपुरी धरणही आहे तिथे. आणि यवतमाळमधला बेंबळा. असे मित्रांनो याचं बरोबर जोडे होतील तीन एक दोन चार. तर आपला पर्याय क्रमांक दोन बरोबर होईल, तीन एक दोन चार. पुढे कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवितो? तर भूकंपाची शक्यता जास्त असलेला असा भाग तो आहे काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन भाग. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, हिमालयीन पट्टा टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचालींमुळे भूगर्भीयदृष्ट्या अत्यंत ते सक्रिय आहेत, म्हणून तो झोन फाईव्हमध्ये हा जगात येतो. काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन पट्टा जो उच्च तीव्रतेच्या भूकंपासाठी ओळखला जातो. पुढे खालीलपैकी कोणता जलसिंचनाचा स्रोत महाराष्ट्रात मुख्य आहे? महाराष्ट्रातील प्रमुख स्रोत जलसिंचनासाठीचा तर तो आहे विहिरी जलसिंचन. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसावर आधारित शेती असल्यामुळे विहीर सिंचन हा सर्वाधिक वापरला जाणारा स्रोत आहे. पुढे बुर्नहर, बांजोर, शेर, तावा, हिरणा, बारणा या डॅश नदीचे उपनदी आहेत. तर या मित्रांनो नर्मदा या नदीच्या उपनद्या आहेत. या सर्व नद्या नर्मदा नदीच्या खोऱ्यात आहेत. पश्चिम वाहिनी नदी नर्मदा नदी. पुढे भारताच्या सागरी सीमा डॅश देशांशी जोडलेल्या आहेत. तर भारताच्या जे सागरी सीमा आहे ते एकूण सात देशांच्या देशांशी जोडलेले आहेत सागरी सीमा. कोणकोणते देश आहेत मित्रांनो ते? तर Sri Lanka, Maldives, Thailand, Indonesia, Myanmar, Bangladesh आणि पाकिस्तान अशी सात देश. पुढे महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके डॅश या जिल्ह्यात आहेत. सर्वाधिक तालुके असलेला जिल्हा तो आहे छत्रपती संभाजीनगर. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. एकूण मित्रांनो नऊ तालुके आहेत या जिल्ह्यामध्ये. पुढे जगाच्या एकूण भूभागापैकी डॅश टक्के क्षेत्र भारताने व्यापले आहे. तर किती टक्के जमीन व्यापलेली आहे मित्रांनो? जगामधील जे जमीन क्षेत्र आहे त्यापैकी जे भारताने क्षेत्र व्यापलेलं आहे ते त्याचे प्रमाण आहे दोन पॉईंट चार टक्के. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? उत्तर सीमेवर असलेला तर तो आहे सातपुडा डोंगर. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. सातपुडा पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या उत्तरेस स्थित असून मध्य प्रदेश व महाराष्ट्र यांच्यातील सीमारेषा दर्शविते. पुढे सर क्रीक गुजरातचा कच्छ विभाग आणि पाकिस्तानचा डॅश प्रांत एकमेकांपासून वेगळे करते. तर त्यामध्ये गुजरातचा कच्छ प्रांत आला आणि पाकिस्तानचा कोणता प्रांत आलेला आहे मित्रांनो? तर तो आहे सिंध प्रांत. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. सर क्रीक हे भारताच्या गुजरातमधील कच्छ जिल्हा आणि पाकिस्तानमधील सिंध प्रांत यांच्यातील सीमारेषा आहे, जे की निसर्गरचनेने ते निर्माण झालेलं आहे सीमारेषा. पुढे महाराष्ट्राच्या मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास सर्वप्रथम सन एकोणीसशे अडोतीसमध्ये डॅश यांनी केलेला आहे. मृदेचा वर्गीकरणाचा अभ्यास, मातीचा वर्गीकरणाचा अभ्यास तर तो कोणी केलेला आहे मित्रांनो? तर ते कोणी इंग्रज शास्त्रज्ञ नाहीत, आपले भारतीय शास्त्रज्ञ आहेत. त्यांचं नाव आहे डॉक्टर बसू आणि डॉक्टर शिरूर. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर होईल. यांनी महाराष्ट्रातील मृदेचा अभ्यास करून विविध प्रकारांचे ते वर्गीकरण केलेले आहे एकोणीसशे अडोतीसमध्ये. पुढे जोड्या लावा प्रश्नावर आधारित. तर मित्रांनो इथे औद्योगिक विभाग दिलेले आहेत, जिल्हा दिलेले आहेत आणि त्यातील क्षेत्रे दिलेले आहेत.
तर आपल्याला जो नाशिक जिल्हा आहे तर त्यामधलं औद्योगिक क्षेत्र क्षेत्र कुठला, तर तो आहे विंचूर. कोल्हापूर जिल्ह्यामधला औद्योगिक क्षेत्र हुपरी. नागपूर जिल्ह्यामधला औद्योगिक क्षेत्र बुटीबोरी आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधला एम आय डी सीचं क्षेत्र शेंद्रा. म्हणजे मित्रांनो तीन चार एक दोन असा ऑप्शन दिलेल्या पर्यायापैकी कुठे आहे? पर्याय क्रमांक चार आपला बरोबर उत्तर होईल. औद्योगिक क्षेत्र म्हणजे मित्रांनो एम आय डी सी क्षेत्र म्हणून त्याला आपण ओळखतो. तर मित्रांनो हे पंचवीस प्रश्न होते जे की भविष्यात तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.